नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज सकाळी दिवसाची सुरुवात छान गरम पाण्याने झाली. गरम पाणी पित होते हीटर समोर बसून. चला म्हटलं व्हिडिओ थोडा शूट करावा. तसाही 2 दिवस झाले व्हिडिओ काही टाकलाच नाही. हीटर समोर बसलं ना खरंच खूप छान वाटतं, कारण की थंडीच अशी आहे. तुम्हाला मी समोर दाखवतेच इकडलं वातावरण कसं आहे. मागच्या 1-2 व्हिडिओमध्ये दाखवतच आहे. कंटिन्यू असंच वातावरण आहे, ऊन अजिबात नाही. त्याच्यामुळं खरंच हीटर आहे तर खूप फायदा होता त्या हीटरचा. आणि नंतर बघू शकता, बघा कसं वातावरण आहे. पूर्ण झाडे ओली आहे. कोणी म्हणेल पाऊस आला आहे का, पूर्ण असं पाणी टपकत राहतं झाडावरून सकाळी सकाळी. आणि कसं पहिले मागच्या वर्षी असं होतं की एक दिवस असं वातावरण राहायचं, ऊन पडायचं, पण यावेळेस कंटिन्यू 3 दिवस झाले. आता बघूया ऊन कधी पडते तर. आणि खरंच असं वाटतं की जम्मू काश्मीरमध्ये आहे की काय तर. छानही वाटतं म्हणा, असं नाही, पण थंडीमुळं थोडंसं कामाचा आळस येतो किंवा थोडंसं गारगार वाटतं ना, तर असं वाटतं पटकन आपलं ब्लँकेटमध्ये गुंडाळून जाऊन बसावं. आणि बघायला तर खूप छान वाटतं. कसं आहे, आपल्याकडे नाही आहे पाहायला मिळत, तर पाहून छान वाटतं, आनंद वाटतो थोडासा. त्यानंतर मग छान चहा वगैरे घेतला. आता दिवसातून कितीकदा मी चहा घेत असेल मलाच माहिती. आणि बघा थंडीमुळं थोड्याशा सुट्ट्या चालल्या यांना. तर म्हणजे बाकीच्या शाळांना लागल्या, पण माझ्या मुलाला लागायच्या आहे. वातावरण मोसम खराब असला की सुट्टी असतो, मग सांगतात की मोसम खुल्ला की स्कूल रे. छान तो टीव्हीचा आनंद घेत होता. आणि चला म्हटलं भरपूर झाला टाईमपास, कारण की फौजी येतील नाश्त्याला, तर नाश्ता बनवायला हवा. मी इकडे बटाटा बॉईल करायला ठेवला होता, उकडायला ठेवला होता, कारण की आज बनवायचा होता डोसा. आता हे डोसा असा का जरा सांगते. हे सगळे जे मूंग असते ना हिरवे, आणि थोडं उडद डाळ मिक्स केली आणि तांदूळ याचा मिक्स करून बनवला होता, म्हणून त्याचा कलर थोडासा असा आला. इकडे अंडे पण बॉईल करायला ठेवली आणि इकडे बटाट्याची भाजीही झाली होती. म्हटलं आता यांनी पण आले होते नाश्त्याला, त्यांना छान नाश्ता दिला, आम्ही पण नाश्ता केला. आणि गरम गरम छान लागतो ना असं थंडीचं. आणि मग आता असं काही बनवलं की भांडे तर भरपूर निघतात. मग घेतले भांडे घासायला. आता सगळ्यात कंटाळवाणं भांडे आणि कपडे नको वाटतं, कारण की पाणी थंडगार राहतं. टाकीवरच्या टाकीतलं पाणी तर खूप थंड असतं. पण काय आता करायचं, घासावं तर लागणारच ना. आणि बरं आधी इडली वगैरे गेलं की भरपूर भांडे पडतात. माझ्या मुलाचं चाललं होतं मम्मा इडली बनव, पण म्हटलं अशा वेळेस बॅटर काय एवढं स्पंची होत नाही आणि इडलीच कसं स्पंची असले की छान लागतं. थंडीमध्ये एवढं काही स्पंच येत नाही. म्हटलं ठीक आहे बाबा डोसा बनवते. आणि यामधलं काही थोडं बॅटरही ठेवलं होतं मी शिल्लक, जे की उद्या सकाळी त्याला आता आप्पे बनवून देईल. आता मुलांना अशा गोष्टी आवडतंच. आता घरी असल्या की या गोष्टी डिमांड चालणारच. आणि आपल्याला पण असं असतं ना की प्रत्येक आईचं म्हणा की प्रत्येक स्त्रीचं म्हणा, हीच धडपड असते घरातल्यांनी सगळ्यांनी आवडीनं खावं, सुखसमाधानाने खावं. आणि ते त्यांनी एकदम पोट भरून जेवले की तिच्या मनावर जे समाधान असतं ना एका स्त्रीच्या, त्या स्त्रीलाच माहीत आहे. चला असो, मग काय आंघोळ वगैरे झाली, घरातली कामं आवरली आणि कपडे धुवून घेतले. आता ऊन नाही आहे त्याच्यामुळं वरती काही जात नाही कपडे टाकायला, खालीच टाकते, कारण की कपडे सुकण्याचा काही विषयच नाही आहे. पण चला म्हटलं खाली टाकलं की जेवढं पाणी होईल तेवढं निथळेल तेवढं ठीक. बाकी मग दुसऱ्या दिवशी बेडरूममध्ये हीटर लावून टाकून ठेवून देत असते. हीटरमुळं बराच फायदा होते कपड्यांना. आम्ही तर हात शेकतोच, आम्हालाही गरम आहे, पण कपडे पण बरंच काही सुकून जाते. इथं खरं म्हटलं तर मशीनची खूप गरज आहे, कारण की ड्राय करायसाठी वातावरण असं आहे की ड्राय करणं गरजेचं असतं. पण असं आहे की 1 आणि 2 वर्षासाठी काही घ्यायला परवडत नाही एवढ्या हेवी वस्तू. आणि मग कपडे झाल्यानंतर पूजाही करून घेतली.
पूजा केली की घरामध्ये कसं फ्रेश वाटतं ना, मनालाही फ्रेश वाटतं आणि घरामध्ये फ्रेश वाटतं. आता फक्त स्वयंपाक बनवायचा बाकी होता. दुपारचा स्वयंपाक माझा थोडासा लेटच असतो, कारण की थंड जेवण केल्यापेक्षा म्हटलं ठीक आहे गरम गरम, तसंही कोणतं काम नसतं आपल्याला, तर मग काय गरमच बनवते. यांनी 12-12:30ला येतात जेवण करायला, त्याच्या अगोदर अर्धा एक तास बनवून घेत असते. शेंगा आणल्या होत्या वालाच्या, तेच मोडत बसली होती. आता गावाकडं कसं आपल्या गावाकडल्या शेंगा एक नंबर टेस्टी लागतात, पण याला एवढी टेस्ट नाही. चला मग आजचा व्हिडिओ.